स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला सर्वांनी. नमस्कार अशोक दादा, धन्यवाद आल्याबद्दल. नमस्कार ताई, शुभ संध्याकाळ म्हणतात अशोक दादा. नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद बर का. झालं का जेवण? मग काय नवीन वर्षाचं जे स्वयंपाक केला होता वहिनीनी? भालेराव पवार दादा म्हणतात रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण, जय जिजाऊ, जय शिवराय. वहिनी साहेब, ताई साहेब म्हणा. पवार दादा ताई साहेब म्हणा, ताई म्हणा, वहिनी म्हणू नका. कसे आहात? झाले का जेवण पवार दादा? अशोक दादा जेवण झालं का? आमच्या दादाची पार्टी आहे शेतात आज. भरी ज्वारीची भाकरी जेवण चालू आहे. हो का? आपल्यासाठी सगळे दिवस सारखे असतात शेतकऱ्यासाठी. आपलं काही वेगळं नसते आयुष्य. आज हरभरा फवारले आणि सुरू आहेत आपलं एक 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 जसे शेतीचे कामं निघतील तसं तसं. उद्या थोडी तुरई ती काढून घ्यायची. मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी आणि बटाट्याची पातळ भाजी अशी होती. मेसेज डिलीट करू नका पवार दादा, आज सुद्धा काय फरक पडत नाही, पण ताई म्हणता येईल तुम्हाला, ताई म्हणत जा मला, कारण सगळेच ताई म्हणते. धन्यवाद आल्याबद्दल. मग शेतात काय कोम सुरू आहे अशोक दादा, पवार दादा?
आज दादाच्या आमच्या पार्टी असल्यामुळं काम कमी आहे जरा. सकाळचा स्वयंपाक होता, म्हणलं घ्यावी मग आताच लाईव्ह. ह्या वर्षातली शेवटचा लाईव्ह आहे. दाजीचं झालं का जेवण? हो हो, दाजी आज घरी झोपले. दादा आज गेलाय शेतात, तिथं पार्टी करून तिथंच थांबणार. मग दाजी इथं थांबणार आणि दा दादा तिथं असं आहे. दादा दाजीचं पण झालं जेवण, दादा शेतात गेलाय. सागर दादाचा लाईव्ह सुरू झाला बरं का. <laughs> सागर दादाचा लाईव्ह सुरू झाला. काल थोडाच वेळ होते दा सागर दादाच्या लाईव्हला, जास्त वेळ थांबता आलं नाही मला. बोला की पवार दादा. अं, गावाचे दारे चालू आहे. लाईट चांगली व्यवस्थित चलती का अशोक दादा? लाईटीचं लईच वांद आहे बरं का सगळीकडं. आमच्याकडं लाईटच व्यवस्थित चलत नाही. आता घरी आता बरी चालते हो का? आमच्याकडं तर कवाच नीट चलत नाही. लईच अवघड. पाणी असतंय विहिरीत पण लाईट नसल्यावर अवघड. निखिल दादा म्हणतात दीपाताई हाय, नमस्कार निखिल दादा, झालं का जेवण? नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे दिव हे वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचं जावो अशी सदिच्छा माझी निखिल दादा. व्हिडिओ काय त्याच्यानंतर पडला नाही बघा तुमचा. आज अजून जाऊन बघितलं मी तुमच्या चॅनलवर, मला एखाद्या वेळेस मला नोटिफिकेशन येत नसेल, जाऊन बघावं. सेम टू you ताई म्हणतात निखिल दादा, धन्यवाद बर का. पण शेतकऱ्याचं वर्ष सेम सेम असतं सगळं. कधी पाऊस पडते, कधी पाऊस पडत नाही, कधी उत्पन्न निघते, कधी निघत नाही, एवढंच बदलती काय तरी एवढाच, दुसरं काही नाही. निखिल दा जेवण झालं का मग?
नाही ताई, मी न टाकलाच नाही ताई व्हिडिओ. तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त एक मिनिट लागते बघा व्हिडिओ टाकायला. एक मिनिटात व्हिडिओ टाकून होते. फक्त तुम्ही जास्त घाबरल्यासारखं करतात, त्याच्यामुळं तुम्हाला कं म्हणजे ही कंटाळा येते की माझं व्यवस्थित टाकता येते का नाही असं वाटतंय माणसाला. नाही ताई पार्टी आहे. हो का, बर बर बर. आमच्या पण दादाची पार्टी आहे शेतात. आमची काही नाही पार्टी बिर्टी, भाकर भाजी खाऊन बसला आम्ही. तर कसले कसले लोक कसले बी व्हिडिओ करतात लोक इतके, त्यांना काही येत नाही एवढं अजिबातच. तर तुम्हाला तर तुमचं चेहरापट्टी ही छान आहे आणि आत्मविश्वासानं सामोरे जायचं व्हिडिओला. दोन तीन करायचे एकदाच आणि एखादा चांगला असेल ती टाकून द्यायचं आणि दोन डिलीट करून टाकायचे, असं करायचं. रिटेक घ्यायचे सारखे सारखे. आता एवढे हिरो हिरोईन रिटेक घेत असतील बघ किती, आपल्याला तर शेवटी वेळच लागेल ना शिकायला. त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं नाही निखिल दादा, होऊन जाते. मला एक कळत नाही, ही गुरुकृपाताई ही ही कशाला लाईव्ह येत असते बरं? त्यांचा तर ही झालाय ना, मोनो झालाय चॅनल. मला एक त्याची एक माहिती काढायची, मोनो चॅनल झालीच बी लाईव्ह घ्यायचा का? मला नाही बाई घेणं व्हायचा, हीच घेणं होईना मला. माझे आता फक्त बघा चाळीस तास कमी येत निखिल दादा, तेवढे झाले की माझा मोनो झाला चॅनल. अशोक दादा म्हणतात वीस वर्षापूर्वी आम्ही खूप पार्ट्या करायचो, एका पार्टी चांगली होती होत नव्हती म्हणतात अशोक दादा. हो का? आताच्या लेकरांसारखं जरा आपल्याला कळत नाही, लय पूर्वनियोजित असते सगळ्या पार्ट्या बिर्ट्या ह्यांच्या. ताई येतो थोड्या वेळाने, जरा कॉल आला आहे. ओके ओके निखिल दादा, धन्यवाद बरं का, एवढं सुद्धा आला होती. आणि अशोक दादा, आता दादा आमचा कसला खात नाही बरं का, चिकन आवडत नाही, पण आता पैसे नसतेत ना लेकराईजवळ, तर ती बॉयलर चिकन आणते, तर मग त्यांच्यासोबत नुसतं मजा करण्यासाठी मिक्स होण्यासाठी जाते त्यांच्यासोबत. आमच्या शेतात आहे आणि घरचं नको वाटते त्याला, मा रोज टाकायचा, पाणी पाजायचं, घरचं कसं मारायचं, पण खात नाही, आवडतच नाही. आणि आम्ही पार्टी करून खाता म्हणून सांगत होते दालबाटीचा, दालबाटीची पार्टी. सहसा तर नॉनव्हेजचीच पार्टी करतात माणसं, मुलं.
आमची दीदी काल आली होती बरं का, तर लगेच आज तिला ताप आला, लगेच सलाईन बिलाईन चढवायची वेळ. पुरींला आम्ही कधी शेतात नेलंच नाही आणि पोराला झोपल्याशिवाय राहिला नव्हतं शेतात. पुरींला सवयच नाही अजिबातच आमच्या दोघींना पण. आज ऍडमिट व्हायची वेळ आली, सलाईन लावायची तिला. थोडंसंच फिरली शेतात, शेतातलं वारं सुद्धा सहन होत नाही आमच्या पुरींला. कधी त्यांच्या बाबांनी शेत बघू तसं दिलं नाही त्यांना आणि अजिबातच सहन होत नाही शेत. पोराला मग तर झोपलेलं आहे शेतात. फोन आला व्हय तुमचा? बघा बरं दीक्षाचा. पप्पू दादा आलेले आहेत, नमस्कार म्हणतायत. नमस्कार नमस्कार. आज पहिल्यांदा आला का लाईव्हला पप्पू दादा? व्हिडिओला तुमच्या कमेंट्स असतात. धन्यवाद आल्याबद्दल. झालं का जेवण का तुमची पण पार्टी आहे?
बोला पप्पू दादा. होय म्हणतात. असं का? पार्ट्या असतात आज. आमच्या दादाची पण पार्टी आज, मुलाची माझ्या. मग पप्पू दादा, काय चाललंय काय नाही? आमची आता तूर काढायला आली थोडीफार आता, म्हणजे पूर्ण शेंगा वाळल्या नाहीत आणि तूर काढायला आलेली आहे. आता बघू, दोन दिवसात काढून घ्यायची जरा वाळली की.